नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर कालच्यापेक्षा तब्येत माझी ठीक आहे, त्यामुळे कोणी काळजी करू नका. आजचा दिवस जाईल थोडा असा, उद्यापासून फ्रेश असेल. तर चला, आज घेऊन आली मी तुमच्यासाठी की प्रत्येकीचा हा प्रश्न आहे की कुंचमच्या सेवेमध्ये काय काय मिळत आहे ताई, कुंचमची किंमत काय आहे ताई. तर प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही आहे मी एकटी की तुम्हाला कुंचमची किंमत सांगेल किंवा तुम्हाला कुंचममध्ये काय काय मिळणार आहे ते सांगेल. तर आजच्या या खेचाखेचीच्या जगामध्ये मी हिंमत करून तुम्हाला प्रत्येक वस्तू इथंच सांगणार आहे आणि मी प्रत्येक दर पण तुम्हाला इथंच सांगणार आहे. तर तुम्हाला बुकिंग करायला सोपं जाईल, कारण यात लपवायचं काहीच नाही आहे, कारण मी कमवते त्याच्यामध्ये फक्त 100 नाही तर 200 रुपये. त्याच्यामुळे तेही नाही म्हटलात तरी चालेल, कारण त्याला बॉक्स वेगळा घ्यावा लागलेला आहे, आपल्याला सगळं वेगळं करावं लागलं आहे. कारण ही आपली हे नव्हती, अध्यात्माची ही आपली हे नव्हती, तर क्रिस्टलची राणी मी होते, पण आता अध्यात्माकडे शिरतोय म्हटल्यावर तेवढं आपल्याला हेच. तर मी तुम्हाला डायरेक्ट इथंच किंमत सांगणार आहे आणि किती वस्तू आहेत, कुंचमचा काय फायदा आहे, हे सगळं या एका व्हिडिओमध्येच मी कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ सगळ्यांनी जरूर बघा. आता कुंचम सेवा मी सगळ्यांना आता माहीत झालं असेल की कुंचम सेवा ही मी शीतलताईंच्या चॅनलवर बघितली, त्याच्यानंतर मी कुंचम आणलं आणि त्याच्यानंतर मी तसंच पडून ठेवलं होतं 1.5-2 महिने घरात आणि केलं एक शुक्रवारी जे कुंचम मी केलं आणि माता देवीला एवढं एकच मागितलं की माझं हरवलेलं सोनं सापडू दे, आणि ते सोनं सापडलं. म्हणजे कुंचन सेवेवर जे तेव्हाच मी विश्वास ठेवणार होते की जर माझं सोनं सापडलं तर मग मात्र मी ह्याला पुढं आणेल किंवा काय करेल किंवा मग पार्सल तसंच माघारी जाईल, असे बरेच विचार माझ्या डोक्यामध्ये होते. पण माझं सोनं सापडलं आणि कुंचमवरचा माझा विश्वास वाढला आणि तोच तुम्हाला पण मिळो. प्रत्येक अडकलेली कामं आपल्या समृद्धी पॉटचे सुद्धा अनेक रिझल्ट यायला सुरुवात झाले लोकांना. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये समृद्धी पॉट, फिरोजा क्रिस्टल वाचायलाच मिळेल तुम्हाला, की काही सांगायची गरज नसते की तिथं आपोआपच लोक कमेंट करतात, त्यांना फायदा होतो ते. तर चला, कुंचममध्ये काय आहे आणि त्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर कुंचममध्ये मिळणार आहे तुम्हाला हा कुंचमचा पॉट. तर सगळ्यात महत्त्वाचं कुंचम म्हणजे काय, तर कुंचम म्हणजे भांड. एक आपलं त्या शब्द तो आहे त्यांना, पण कुंचम म्हणजे भांड, म्हणून आपण ह्याला धनलक्ष्मी कुंचम, लक्ष्मी कुंचम, अजून काय त्याला पुढं धन लक्ष्मी हे लावतो, पण कुंचम हे एक लक्ष्मीचं आवडतं भांड. का आवडतं भांड आहे हे लक्ष्मीचं? का तर ह्याला पितळ आहे, म्हणजे विष्णूंना काय आवडतं, पिवळा रंग आवडतो किंवा पितळ हे आवडतं, त्यामुळं इथं विष्णूंना आवडतं. इथं विष्णूंचं आहे नाम, चक्र शंख याचं चिन्ह, त्यामुळं हे कुंचम पॉट. त्याप्रमाणे ही पट्टी, ही जी कुंचमला पट्टी येते ही पुरातन काळापासून चालत आलेली आहे, कारण पूर्वी यांना सगळं काही मापलं जायचं. हे एक प्रकारचं कुंचम म्हणजे माप, मापाचं भांड म्हणजे कुंचम, हा साधा सोपा शब्द आहे. तर तुम्हाला मिळत आहे कुंचम. त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे या कुंचमसाठी खाली ठेवायला हा रुमाल, की आपण कोणत्याही बाबतीत काही खाली ठेवू शकत नाही, तर पाटावर नुसतं तुम्ही हे ठेवलं, हा पाटावर तुम्ही ठेवला तर तुम्हाला कुंचम याच्यावरती हे नन्न. मग येती ताटली, मग येती ताटली, का तर कुंचम कधीच असा मोकळा ठेवू नये म्हणून त्याच्यासाठी ताटली महत्त्वाची आहे, तर ती येती ताटली, दुसरी येती ताटली. आता तिसरी गोष्ट काय येती महत्त्वाची, ती म्हणजे ताटलीच्या खाली घालण्यासाठी हे कुबेर कॉईन, हे 5 कुबेर कॉईन हे प्रत्येकाला येत आहेत यामध्ये, या कुंचन सेवेमध्ये प्रत्येकाला हे 5 कॉईन येत आहेत. त्यानंतर येत आहेत तुम्हाला आता कुबेर कॉईनमध्ये कुबेराची यंत्र दिलेली आहे, त्यामुळे यंत्राच्या साह्यानं तुम्हाला कुबेर पण प्रसन्न होणार आहेत आणि लक्ष्मी पण प्रसन्न होणार आहेत, म्हणून त्यामध्ये ती खाली घालायची आहेत किंवा वर घालायची आहेत. मी सगळ्या पद्धती दर शुक्रवारी व्हिडिओ बघत चला, दर वेगळ्या वेगळ्या पूजा तुम्हाला बघायला मिळतील, त्यातली आवडेल ती तुम्ही करत जा. त्यानंतर मिळणार आहेत कमळ, ज्या कमळामध्ये माता लक्ष्मी बसलेली असती त्याचा बीज अतिशय महत्त्वाचं आहे. कमळ फूल नसेल तर आपल्याकडं बीज असणं तरी त्याचं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं कमळगट्ट्याचे मणी हे तुम्हाला मिळत आहेत. त्याचप्रमाणे लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम करतं ते म्हणजे काळी हळद. काळी हळद ही स्वतःच एक लक्ष्मीचं रूपच आहे म्हटलं तरीही चालेल, त्यामुळे याबरोबर तुम्हाला मिळत आहे काळी हळद, जी पैसा खेचून आणायचं काम करते, इच्छापूर्तीचं काम करते. त्यानंतर तुम्हाला येतो हा लघु नारळ. लघु नारळ म्हणजे एक नारळाचं स्वरूप आहे, पण फक्त आपल्याला पूजा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये छोटे छोटे वापरता येतील तेच नारळ, आपल्या नारळाच्या झाडाचे जे छोटे नारळ असतात तो हा लघु नारळ असतो, फक्त आपण इथं सिद्ध केला जातो. तर हा लघु नारळ तुम्हाला एक त्यामध्ये मिळणार आहे, कारण दोघंही लक्ष्मी आणि विष्णू या दोघांचा संगम आहे नारळ, असंच मानलं जातं, श्री शक्ती शिवशक्ती मानलं जातं नारळ, त्यामुळे ते मिळणार आहे. पुढं मिळणार आहेत तुम्हाला पोहळ्याचे 2 मणी, रत्न येतं पोहळ्याचं ते मणी, हे 5 रत्न तुम्हाला त्याबरोबर मिळणार आहेत. आता पंचरत्न किंवा पोहळा हे काय आहे, समुद्र मंथनाच्या वेळी जी 5 रत्न निघाली ती, आणि शंख असतील, चक्र, गदा, ते सगळं जे जे निघालं त्याचं थोडं थोडंसं स्वरूप आपण कुंचममध्ये घेऊ शकतो, म्हणून 2 पोहळे आणि 5 रत्न तुम्हाला इथं मिळतील. त्याचप्रमाणे मिळतील लक्ष्मीच्या काळ्या गुंजा. त्याप्रमाणे लक्ष्मी आकर्षित करून घेण्यासाठी अजून तुम्हाला मिळतील इथं लाल गुंजा.
बांगड्या मिळत आहेत तुम्हाला, की जे माहिती आहे तुम्हाला माता लक्ष्मीला शृंगार प्रिय आहे, त्यामुळं आपण इथं मोठ्या मोठ्या बांगड्या ठेवू शकत नाही, म्हणून छोट्या छोट्या 3 कलरच्या बांगड्या आपण इथं ठेवत आहोत. त्या लक्ष्मीच्या श्राज शृंगाराच्या बाटल्या आहेत. आता गुलाब किंवा चंदन या दोन्हीपैकी तुम्हाला पूजेत वापरण्यासाठी हे एक अत्तर यामध्ये मिळत आहे. त्याचबरोबर विष्णूंच्या आवडीचे गोमती चक्र 5 तुम्हाला इथं मिळत आहेत. हे साक्षात विष्णू आहेत गोमती चक्र म्हणजे. आणि कवडी म्हणजे पिवळी कवडी म्हणजे काय आहे तर साक्षात लक्ष्मी आहे. तर 5 कवड्या सुद्धा तुम्हाला इथं मिळत आहेत. थोडक्यात काय तर लक्ष्मी सागर मंथनातनं मिळालेलं सगळं सामान हे त्या भांड्यामध्ये भरायचं आणि त्याची मनोभावे पूजा करायची, ह्यालाच लक्ष्मी कुंचम असं म्हणतात. त्याबरोबर तुम्हाला एक येणार आहे याच्याबरोबर विष्णू शंख, की जो शंख तुम्हाला प्रतिष्ठा देऊ शकतो, कष्ट दूर करू शकतो, तुमचे वास्तुदोष दूर करू शकतो, आरोग्य जर तुमचं चांगलं नसेल तर ते सुद्धा ते या ह्याच्यातनं दूर होऊ शकतं, असा हा आहे तुम्हाला. दुसरा मिळतो लक्ष्मी शंख, दुसरा मिळतो लक्ष्मी शंख, रिद्धी सिद्धीला पवित्र असा लक्ष्मी शंख हा तुम्हाला मिळतो. म्हणजे सदैव लक्ष्मी आणि ह्याची एकत्र तुम्हाला पूजा करायला यावी त्यामुळं हा मिळत असतो. तर इथं याची पूजा केली तर नारायणाची पूजा केल्यासारखं सुद्धा होतं, त्यामुळे तो एक मिळत असतो. दुसरं, तुमचं कुंचन जेव्हा सिद्ध होतं त्यामध्ये मी जे तांदूळ टाकते मी तसेच तुम्हाला देते, मग ते तुम्ही सगळ्यात खाली भरा, पहिल्या वेळी तरी खाली भरा, नाही तर मग तुम्ही तुमच्या डोक्यानं काही करू शकता. त्याच वेळी तुम्हाला सिद्ध केलेलं हळदी कुंकू पण याबरोबर मिळत आहे. आणि शेवटचं तुम्हाला मिळत आहे महालक्ष्मीचं स्तोत्र, की हे तुम्ही या कुंचन सेवेमध्ये वाचू शकता. तर हे एवढं सगळं सामान तुम्हाला मिळत आहे फक्त आणि फक्त 2500 रुपयाला. तर ज्यांना बुकिंग करायचं आहे, मी इथं डायरेक्ट किंमत तुम्हाला सांगितलेली आहे. तर वेळ माझ्याकडं खूप खूप कमी आहे, त्याच्यामुळं मला प्रत्येकीपर्यंत पोहोचणं अवघड होतंय. बरं, 2500 रुपये किंमत आहे, 80 रुपये कुरिअर चार्ज आहे, तर 2580 रुपये तुम्ही कधीही पे करू शकता. तुम्ही पैसे कधीही पे केले तर शुक्रवारीच माझ्याकडं फक्त लक्ष्मीपूजनाची सॉरी कुंचमची पूजा होणार आहे, त्याच दिवशी ते सिद्ध करून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं शुक्रवारी कुंचमची सेवा होत जाईल किंवा ते सिद्ध होत जाईल, रेकी होत जाईल आणि त्यानंतर सोमवारी तुमचं कुरिअर केलं जाईल, की जेणेकरून शुक्रवारच्या पूजेपर्यंत तुमच्यापर्यंत पोचावं. कुठलाही शुक्रवारी जर आली वेगळे म्हणजे कुठे व्यतिपात योग आला काय आलं तर त्या दिवशी मी कुंचमची पूजा नाही करणार, म्हणजे घरात माझ्या करेल पण नवीन तुमच्या कुंचमची पूजा नाही करणार, त्यावेळी तुम्हाला थोडासा वेळ हा लागू शकतो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपूया. कुंचम सेवा काय काय असतं, काय रेट आहे, तुम्ही त्यात आम्हाला काय काय देणार, या सगळ्या गोष्टी.
तर 2500 रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. दुसरी गोष्ट, चांदीच्या वस्तू. तर चांदीच्या वस्तू हे मी पूर्णपणे गणितच स्टॉप करून टाकलेलं आहे. का तर चांदीच्या ह्याच्यातल्या ज्या हळकुंडा, लवंगा, तुम्ही यामध्ये घरातला आपला हळकुंड घाला, 2 लवंगा घाला, नारळ तर आपला त्यामध्ये आहेच, तर कमळाचं फूल मिळालं तर कमळाचं फूल घाला, जास्वंदीचं फूल घाला, गुलाबाचं फूल घाला, काहीही यातलं तुम्ही घालू शकता. तर कॉईन घाला घरातला, किंवा हे सगळं साहित्य तुम्ही विकत घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता. का तर त्याची किंमतच जाते 2000पर्यंत. त्यामुळं मग जर 2500चं कुंचम आणि त्याच्या पुढं 2000 जोडले तर 4500 होतात आणि ते सगळ्यांनाच देणं परवडतं असं नाही. त्यामुळं सर्वसामान्यांना सगळ्यांना पूजा पण करता यावी आणि तुम्हाला हवं असेल ते सगळेजण आपलं आपलं विकत घेऊन त्यामध्ये घालू शकतात. त्याला काही नाही आहे, तुम्ही डायरेक्ट आणलत आणि त्याला नाही का पाण्यानं ह्यानं धुवून आपलं गंगाजलनं त्याला पवित्र केलं तरी वास आहे, अगदी पुसून पवित्र केलं तरी वास आहे आणि तुम्ही लक्ष्मी कुंचममध्ये ते तुमची चांदीच्या वस्तू भरू शकता. ज्यांच्या घरातच चांदीचा कॉईन आहे तर ते सुद्धा तो कॉईन यामध्ये ठेवू शकतात. तर या प्रकारे थोडक्यात आणि छान असं होणारं हे कुंचम आपल्याकडे मिळणार आहे फक्त 2500 रुपयाला. तर ज्यांना बुकिंग करायचं असेल त्यांनी फास्ट बुकिंग करून टाका, म्हणजे शुक्रवारच्या पूजेसाठी तुमचा नंबर लागेल आणि लवकरात लवकर कुंचम तुमच्या घरी येईल. कुंचम सेवा ही अतिशय लक्ष्मीची सध्याच्या कलियुगातली उत्तम पूजा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाहीये, कारण पटकन रिझल्ट देणाऱ्याच गोष्टी आपल्याला हव्या असतात आणि जे पटकन रिझल्ट तर क्रिस्टल सुद्धा देतात, पण जे अध्यात्माकडे आहेत की ज्यांना क्रिस्टल जगताकडे बघायला नाही आवडत तर त्यांना अध्यात्माकडे बघायला आवडतं. जसे जसे स्वामींचे भक्त आहेत त्या सगळ्या लोकांसाठी ही कुंचम सेवा, साई भक्तांसाठी सगळ्यांसाठी ही कुंचम सेवा मी तुमच्या पुढे घेऊन आलेली आहे. तर लक्षात ठेवा, 2500 रुपये किंमत आहे, 80 रुपये कुरिअर चार्ज आहे आणि बिनधास्त बुकिंग चालू करायचं आहे. तुम्ही जरी स्क्रीनशॉट पत्ता सगळं पाठवा, स्क्रीनशॉट पत्ता, तुमचं गोत्र या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्ही तिथं मला द्या. जर ते बघायला उशीर झाला तर रागावू नका, तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचेल आणि तुमचंही सगळं बुक होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया. आजचे जे ऑफर आहे ते आपल्या स्टेटसला दिलेली आहे, अतिशय सुंदर ऑफर आहेत, ऑफर घालवू नका. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.